अर्जुन लहान गावातला गरीब घरात वाढलेला हुशार मुलगा. त्याची आई सकाळी लवकर उठून अंगणात झाडणं, शेणाने लिंपणं, चुलीवर चहा भाकरी असं सर्व करायची आणि अर्जुनच्या डोळ्यात एकच स्वप्न की आईचं आयुष्य हे बदलायचं. अर्जुनला त्याच्या आईबाबांनी शहरात पाठवले. त्याने शिकून मोठी नोकरी पकडली. गाडी, बंगला, AC, परदेशी जाणं येणं हे वाढलं. पण कित्येक वर्षात आई आणि गाव मात्र तो विसरला. सणासुदीने तो फोनही करायचा, पण बिझी असल्यामुळे जास्त काही बोलणं हे व्हायचंच नाही आणि कालांतराने दुरावा हा वाढला. काही दिवसांनी अर्जुन गावी परतला. मोठ्या गाडीने, ब्रँडेड टी शर्ट्स, पॅन्ट, डोक्यावर गॉगल. आई अंगणात मात्र पाणी मारत होती. बघितलं आणि हसली. अर्जुन म्हणतो, आई बघ, तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आणलंय. महागडं साडी, सेट, बऱ्याचशा गोष्टी, स्मार्टफोन. आईचं एक एक तो गिफ्ट उघडून दाखवत होता आणि आई मात्र हसली आणि उरलेल्या वेळेत चुलीवरती भाकरी करायला सुरुवात केली. अर्जुन म्हणतो, आई सांग ना गं, आवडलं का गं तुला गिफ्ट? आई थोडं हसली आणि मोकळ्या हातानं त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, बाळा, हे सगळं सोनं, ही साडी, फोन हे माझ्या आयुष्यात कितीही आलं तरी माझ्या स्वयंपाकघरात तुझं "आई मला भूक लागली, आई भाकरी देते का गं" हे वाक्य मला हवंय. तुझ्या गाडीच्या आवाजापेक्षा माझ्या अंगणात तुझे पाय वाजायला हवेत. बेटा, परदेशातली लोकं तुझ्या फाईल, तुझ्या कामाकडे बघून तुझं कौतुकही करत असतील, पण इथे गावात मी आणि तुझे जवळची लोकं मात्र तुझ्या एका फोन कॉलची वाट पाहत असतो. अर्जुन नेहमी ह्या सगळ्या गोष्टी विसरत होता आणि आज आईने कुठे आठवण करून दिली. आईने सांगितले की हे बघ, तुला मोठं होणं हे खूप जास्त गरजेचं होतं. पैसे कमवणं हेही तितकंच गरजेचं आहे, पण मोठे झाल्यावर त्या मुळांशी जोडलेले राहणंही जास्त महत्त्वाचं आहे. मी माझा हात सोडून तुला शहरात पाठवले, पण मायेचा धागा कधी तोडू देऊ नको. बाळा, मी गिफ्टला नाही म्हणत नाही, पण दिवसातून एक "आई कशी आहेस" असा फोन कॉल कर. ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आईसाठी महागडं गिफ्ट, परदेशी फोन, मोठ्या गाड्या याहून जास्त की तू कशी आहेस, तुम्ही कसे आहात, तुमच्या आईबाबांना फोन करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि ते तू मात्र विसरू नको. जगातलं सर्वात मौल्यवान वाक्य म्हणजे तुम्ही बरे आहात का, तुम्ही कसे आहात हे आहे आणि ते कधीही गमावू नको. थोडे मोठे व्हायचं, यशस्वी व्हायचं स्वप्न सगळ्यांनाच असते, पण या सगळ्यांच्या यशांच्या पायऱ्यावर चढताना आपले आई-बाबा मागे राहू नये हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. ती आठवण तीच महत्त्वाचं की जे विसरायला नको. आई-बाबांना कधी पोराला परकं करत नाही, तसं तुम्हीही कधी त्यांना परकं करू नका. त्यांच्या डोळ्यात यशाचा अभिमान हा नेहमीच असतो आणि मनात फक्त एवढंच ओझं असतं किंवा मनात फक्त एवढीच अपेक्षा असते की पोरगं आपलं सुखात असू दे आणि त्याने आपल्याला कधी विसरू नये. आणि म्हणूनच 365 दिवसही त्यांचेच असतात, त्यातला एकच दिवस असतो जो की आपण सेलिब्रेट करतो, तो म्हणजे मदर्स डे. तुम्हाला जर काही स्टोरी आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्याकडून सगळ्या आई लोकांना Happy Mothers Day. जय महाराष्ट्र.